नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण प्रीमिक्सचा तिसरा प्रकार म्हणजे tea premix बनवणार आहोत. तर बरेच लोक हे प्रवासाच्या निमित्ताने नेहमी बाहेर असतात, त्यांच्यासाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. फक्त गरम पाणी टाकलं की अवघ्या 1 ते 2 मिनिटामध्ये यापासून आपला मसालेदार वाफा आता गरमागरम चहा तयार होतो. त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पॅनमध्ये आपल्याला 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 चमचा हिरवे वेलदोडे, अर्धा चमचा काळे मिरे, 1 चमचा आपल्याला लवंगा, एक छोटा तुकडा जायफळाचा घ्यायचा आहे आणि 1 इंच आपल्याला सुंठाचा तुकडा घ्यायचा आहे आणि 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे. मंद आचेवर वास येईल इतपत आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. खूप जास्त याचा रंग बदलू द्यायचा नाही आहे. तर हे बघा, हे मसाले आपले छान भाजले गेले आहे मंद आचेवर. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा जो सुंठाचा तुकडा आहे तो मी खलबत्त्यामध्ये थोडा कुटून घेतला आहे. आणि रूम टेम्परेचरवर हे सर्व मसाले आले की छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मसाले टाकायचे आणि मिक्सरवर याची फाईन अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, मी याची फाईन अशी पावडर बनवून घेतली आहे. आता आपल्याला याच मिश्रणामध्ये अर्धा कप चहा पावडर टाकायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही ब्रँडची इथे चहा पावडर वापरू शकतात. आणि पुन्हा मिक्सरवर आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपली ही फाईन अशी पावडर रेडी झाली आहे. आता इथे महत्त्वाची स्टेप म्हणजे मैदा गाळण्याची जी चाळणी असते त्यामधून आपल्याला हे सर्व मिश्रण चाळून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, एकदा गाळून घेतलेलं आहे, पुन्हा असं जाड मिश्रण त्यातलं निघालं आहे. पुन्हा आपण ते मिक्सरवर फिरवायचं आणि हे गाळून घ्यायचं आहे. आणि राहिलेलं मिश्रण मी हे चहाच्या रेग्युलर डब्यामध्ये टाकून देणार आहे. हे टाकून देण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. हे बघा, हे जाड मिश्रण मी आता चहाच्या डब्यामध्ये टाकून देणार आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धा कप साखर घ्यायची आहे आणि 1 कप मिल्क पावडर घ्यायची आहे आणि मिक्सरवर याची पुन्हा फाईन अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर मी याची पावडर बनवून घेते. अगदी मसालेदार चहा तयार होतो यामुळे. आणि आता पुन्हा मैदा गाळण्याच्या चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं मिश्रण टाकायचं आणि हे सर्व चाळून घ्यायचं आहे. यामध्ये राहिलेलं जाड मिश्रण तुम्ही साखरेच्या रेग्युलर डब्यामध्ये टाकून घेतलं तरीही चालेल. तर इथे आपलं हे प्रिमिक्स रेडी झालं आहे. आता आपण हे छान चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे प्रिमिक्स आपण हवाबंद बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. फक्त हवाबंद बरणीमध्ये भरल्यानंतर जेव्हाही आपण हे प्रिमिक्स यामधून काढणार आहोत तेव्हा ओल्या चमच्याचा वापर करायचा नाही, हे लक्षात असू द्या. कोरडा चमचा दरवेळेस आपण यामध्ये टाकायचा आहे. आता हे बघा, याचं घट्ट असं झाकण लावून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे प्रिमिक्स मी बरणीत भरलेलं आहे. तुम्ही प्रवासाला जाणार असाल तर अशा छोट्या छोट्या झिपलॉक बॅग्स येतात, त्यामध्ये हे प्रिमिक्स तुम्ही भरून घेऊ शकतात.
म्हणजे तुम्हाला अगदी इझिली यामधून प्रिमिक्स काढून लगेच तुमचा चहा तयार होतो. आणि राहिलेलं प्रिमिक्ससुद्धा मी झिपलॉक बॅगमध्ये भरून घेतलं आहे. अशा प्रकारे इथे आपलं प्रिमिक्स रेडी झालं आहे. आता आपण यापासून चहा बनवणार आहोत. तर एका कपामध्ये मी 1 चमचा प्रिमिक्स घेतला आहे आणि यामध्ये गरम अगदी उकळतं पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे आणि याला मिक्स करायचं आहे. एखाद्या मिनिटासाठी याला असं स्थिर राहू द्यायचं, म्हणजे यामध्ये जी काही चहा पावडर आहे ती खाली तळाला जाऊन बसते किंवा मग प्रवासामध्ये तुम्ही अशी चाळणीसोबत ठेवू शकतात आणि असं चाळून गाळून घ्यायचं आहे हा चहा. हे बघा अशा प्रकारे, आणि मग आपण तो सर्व करायचा आहे. तर इथे मी दोघंही प्रकारे तुम्हाला चहा सर्व करून दाखवला आहे. हे बघा अशा प्रकारे चहा असा खाली तळाला जाऊन बसतो जर तुम्ही तो गाळला नाही तर. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.